लाईक करा, शेअर करा. आज मित्रांनो आलेला आहे आपण अब्दुल लाट येथील कोण होणार बुलेटचा मानकरी हे पाहण्यासाठी. भरपूर प्रमाणात गाड्या पण आलेल्या आहेत, तर त्यातील आता आपण पहिरे जाणून घेऊ काही. दादा नमस्कार, कोणतं गाव? ढवळी. बैलाचं नाव कसं आणि पलीकडे जायचो? आले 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 आले. दादा, कोणतं गाव? दानोळीचं. दानोळीचं. मन्या आणि मन्या आणि गाडीवर कोण आहेत? अजय पण ब न गे ब न गे. तर मित्रांनो, विषय इथं असा झालेला आहे, एरर भरपूर प्रमाणात येत आहे, त्यामुळे लाईव्ह काही मी करू शकत नाही. पहिऱ्याचा व्हिडिओ करून नक्कीच टाकणार आता थोड्या वेळात एक. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.